सागरी मार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते झालेलं आहे आणि आता या संपूर्ण टप्प्याची पाहणी केली जाते. मुख्यमंत्री Eknath Shinde हे पाहणी करतायत आणि त्यांच्या गाडीचं सारथ्य उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis करतायत. आपण थेट जाऊयात. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि फीत कापून या संपूर्ण टप्प्याचं लोकार्पण झालेलं आहे आणि आता पाहणी दौरा सुरू आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या गाडीचं सारथ्य उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून करण्यात येत आहे आणि हा संपूर्ण पाहणी दौरा आता सुरू आहे. या पुलाचं लोकार्पण झालेलं आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde तसेच उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एकाच गाडीमधून पाहणी केलेली आहे. मरीन ड्राईव्ह ते वांद्रे आता हा प्रवास जो आहे तो 20 मिनिटांमध्ये होणार आहे. मुंबईकरांसाठी ही आनंदाची बातमी आहे आणि हा प्रवास जो आहे तो आणखी सुसाट होणार आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांची गाडी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis चालवत आहेत. हा पाहणी दौरा सुरू आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. सागरी किनारा मार्गावरती मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे एकाच गाडीमधून प्रवास करत आहेत आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्याशी जोडले गेलेले आहेत. डॅरिल, सागरी मार्गाच्या एका महत्त्वाच्या टप्प्याचं लोकार्पण नुकतंच मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते झालेलं आहे आणि आता पाहणी दौरा दोघांचाही सुरू आहे, मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा. या संदर्भात काय सांगा?
नक्की जान्हवी, आपण पाहिलं तर मुंबईकरांसाठी एक बातमी आहे, कारण की मुंबईकरांचा प्रवास आता आणखी वेगवान आणि सुखकर होणार आहे. कारण मुंबई Coastal route दक्षिण अंतर्गत उत्तर वाहिनी मार्गिका म्हणजेच चौपाटी ते वरळी आणि वांद्रे वरळी सिलिंग यांना दक्षिणेकडे जोडणाऱ्या पुलाची पाहणी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते करण्यात आली आणि त्यानंतर उद्घाटन देखील पार पडलं. आणि आपण दृश्यांमध्ये पाहू शकता की स्वतः उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी गाडी चालवत जो आहे तो हा संपूर्ण जो उद्घाटन ज्याचा पार पडला तो म्हणजे जो गर्डर बसवण्यात आला आहे त्याची पाहणी केली. आणि आपण पाहिलं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनी एकाच गाडीतून हा प्रवास केला आणि संपूर्ण रस्त्याची पाहणी केलेली आहे.
जी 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 डॅरिल, या संदर्भात आपण जाणून घेऊयात. तुर्तास धन्यवाद. तर सागरी मार्गाची सफर मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे त्यांनी केलेली आहे. या संपूर्ण टप्प्याचा पाहणी दौरा त्यांनी केलेला आहे आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या गाडीचं सारथ्य हे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. मुंबईकरांसाठी ही महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. मुंबईकरांचा प्रवास हा आणखी आता सुसाट होणार आहे, कारण या सागरी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण हे नुकतंच झालेलं आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते हे लोकार्पण झालेलं आहे. त्यामुळे आता पाऊण तासाचं जे अंतर आहे ते अगदी 10 मिनिटांमध्ये पार होणार आहे. मात्र या सगळ्या दौऱ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार हे अनुपस्थित होते. या लोकार्पण सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांची अनुपस्थिती होती. मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis तसेच आपण मंत्री दीपक केसरकर यांना देखील या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित असलेला पाहिलं. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि फीत कापून या संपूर्ण टप्प्याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर पाहणी दौरा देखील करण्यात आलेला आहे. वांद्रे वरळी सेतूला जोडणारा हा पूल आहे. या पुलाचं लोकार्पण झालेलं आहे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते. मुंबईकरांसाठी खरंच आनंदाची गोष्ट आहे, कारण आता प्रवासाची वेळ जी आहे, वेळेची बचत होणार आहे आणि त्यामुळे ही एक आनंदाची गोष्ट आहे. या सागरी मार्गाची सफर मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, सागरी मार्गाच्या एका महत्त्वाच्या टप्प्याचं लोकार्पण झालंय आणि आपण दृश्यांमधून देखील पाहिलेलं आहे की मुख्यमंत्री Eknath Shinde यांची गाडी हे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis चालवताना, त्याचं सारथ्य करताना आपल्याला पाहायला मिळाले आहेत. महेंद्र.
नक्कीच जान्हवी, आता जो वरळी सी लिंक आहे त्याला जोडलेला जो ब्रिज आहे त्याचं उद्घाटन आहे ते मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते झालं. मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, अजित पवार उपमुख्यमंत्री हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, मात्र हे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाही. ते कुठेतरी दुसऱ्या कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळे ते इथे आले नाही. मात्र या कार्यक्रमानंतर पाहणी करण्यात आली होती पुलाची आणि त्या पुलाच्या पाहणी केल्यानंतर Eknath Shinde यांच्या गाडीचं जे सारथ्य आहे ते Devendra Fadnavis यांनी केलंय. फडणवीस यांच्या बाजूला मुख्यमंत्री एकनाथ बसून या पुलाची पाहणी केली. या पुलावरती गाडी चालवण्याचा आनंद आहे तो या Devendra Fadnavis यांनी घेतलाय.
जी
जान्हवी.
जी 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 अगदीच अगदीच. महेंद्र, आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा. तर आपण पाहिलं, या दृश्यामधून पाहू शकतो सागरी मार्गाची सफर मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एकाच गाडीमधून केलेली आहे आणि या गाडीचं सारथ्य उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेलं आहे. हा संपूर्ण पाहणी दौरा या दोघांनी एकत्र केलेला आहे. या सागरी महामार्गाच्या महत्त्वाच्या टप्प्याचं लोकार्पण झाल्यानंतर हा पाहणी दौरा करण्यात आला. या दोघांनीही एकत्र हा पाहणी दौरा केलेला आहे. वांद्रे वरळी सेतूला जोडणारा हा पूल आहे, या पुलाचं लोकार्पण करण्यात आलंय.
अरे तुझा.